Set go. बघा मित्रांनो, आपण 5 किलोमीटरच्या वनरक्षकच्या डेमोला सुरुवात केलेली आहे. मुलं पळायला लागली तर सुरुवातीला एकदम फास्ट पळायचं नाही. आज व्हिडिओ दुसऱ्या मुलानं केला, मी आज मुलांच्या मागं काठी घेऊन लागलेलो. बघा, प्रथम सुरुवातीला मुलं पळत आहेत. <clears throat> बघा, वनरक्षकच्या धुळ्याच्या तारखा आलेल्या आहेत. सगळ्यांनी नोंद घ्या, धुळ्याची तारीख आलेली आहे. आपलीसुद्धा लवकरात लवकर तारीख येणार आहे, त्याची तुम्ही नोंद घ्या. बघा, सुरुवातीला आपलं काय चुकतं की आपण फास्ट पळतो. सुरुवातीला आपण फास्ट पळायचं नाही, आपण हळूहळू पहिल्यांदा म्हणजे जी नवी मुलं असतात ती काय करतात, सुरुवातीला फास्ट पळतात. आपल्यालासुद्धा असं वाटतं की आपण सुद्धा फास्ट पळावं, तसं पळायचं नाही. आपण सुरुवातीला एकदम हळू पळायचं. हळू म्हणजे स्टॅमिना ठेवून पळायचं, म्हणजे इतकं पण हळू पळायचं नाही की मागं राहू आपण, परत आपल्याला कवर होणार नाही. जरा सूर्य संध्याकाळी 4च्या दरम्यान डेमो घेतला आहे, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ करताना सूर्याची किरण आली. बघा, मी तुम्हाला 1 किलोमीटर झाल्यानंतर आपलं टायमिंग काय झाले ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, मुली मागं राहिल्यात आणि आपण प्रथम पहिल्या मुलावर कॉन्सन्ट्रेशन करणार आहे. पहिल्या मुलगाचं आपण टायमिंग काढणार आहे. आपण आता पुढं श्रीकांत आपला आर्मीची भरती झाल्यामुळे त्याच्या पायाला जरा इंजुरी झाल्या, मागं झालेली तीच, त्याच्यामुळे तो काही तयारीला आला नाही. आता आपला अमर आहे समोर आणि प्रथमेश आहे समोर. बघा, मुलं चांगलीच पळतात, पण पालकांनी सुद्धा हा व्हिडिओ बघितला पाहिजे. आणि पालकांनी व्हिडिओ बघितल्यानंतर आपला पाल्य कुठं आहे याचं पाल्याला विचारलं पाहिजे, तू का व्हिडिओमध्ये येत नाही. रोहनचं पप्पा म्हणतात, प्रथमेशचं पप्पा कमेंट करतात, करणचं पप्पा करतात. तसं सगळ्यांनीच हा व्हिडिओ बघितला पाहिजेत आणि त्याला सांगितलं पाहिजे आपलं टायमिंग किती आहे, काय आहे. माझ्याबरोबर जर तुमचंसुद्धा सपोर्ट असला तर मुलांचं 100% चांगलं टायमिंग येऊ शकतं. मुलासनी असं वाटतं की मग चांगली मुलांची तयारी होईल. बघा, हा अमर पळतोय. अमर भूकंपग्रस्ताचा दाखला आहे. अमरला 86 मार्क आहेत, भूकंपग्रस्ताचा दाखला आहे. पण आज काय तो चांगला पळाला नाही, पण पळतोय. एक 60 मार्काचं तो रनिंग काढणार 100%. पण आपण आउट ऑफ कसं मिळेल ते बघणार आहे. मग बघा मित्रांनो, लक्षात घ्या की मी तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल सुद्धा आजच सांगणार आहे. <clears throat> कसं आहे, ज्यावेळेला तुम्ही रनिंग करताय त्यावेळेला तुम्ही अनवाणी पळताय, शूजवर पळताय. जर लाईट वेट शूज असला तर शूजवर पळा. जर समजा उन्हाचं तुम्हाला ग्राउंडवर पळायला लावलं तर पाय भाजून फोड येण्याची दाट शक्यता आहे आणि पायाला इंजुरी झाली तर तुम्ही परत पळू शकत नाही. बघा, पुढे एक पळती बरोबर इथं 1 किलोमीटर झाले आणि 1 किलोमीटरचा अंत टायमिंग आहे 3:28च्या दरम्यान टायमिंग पडते बघा 1 किलोमीटरला. बघा, वर पळत गेले. मी खालून नंतर आलो मागून, मागली पोरं हे करत आणली ते पळवत आणली ते. त्यामरच्या पुढं सुद्धा एक मुलगा आहे. बघा, हे रनिंगसाठी एकमेव टेक्निक असं की आपल्या पायातलं अंतर कायमस्वरूपी 3 किंवा 4 पावलाचं कायमस्वरूपी पडलं पाहिजे आणि आपण म्हणजे आपला वेग कमी झाला नाही पाहिजे, आपला स्थिर वेग राहिला पाहिजे. म्हणजे घड्याळाच्या लंबकासारखं आपली स्टेपिंगमध्ये अंतर पडलं पाहिजे आणि आपल्याला शेवटला पायातली स्टेप कमी करून शेवटला स्प्रिंट मारायची. जेवढा 2.5 किलोमीटरला आपल्याला टायमिंग लागणार आहे त्याच्यापेक्षा कमी टायमिंग आपल्याला दुसऱ्या 2.5 किलोमीटरला लागलं पाहिजे, असं आपलं टेक्निक ठेवायचं. बघा, ही पोरं सगळी चांगली पळतात. 4:24च्या दरम्यान आपलं टायमिंग झालं आहे आणि व्हिडिओचं टायमिंग 4:43. आपण टायमिंग हा व्हिडिओच्या टायमिंगवर धरतो, त्यामुळे बघा मी व्हिडिओमध्ये सांगताना टायमिंग जास्तच पडत असतं. आता 1 नंबरला अमर पळतोय. बघा, आता 1 नंबरचा विद्यार्थी आपण हे करतोय. हा EWS आहे याला आणि याला 70 मार्क आहेत. आणि सगळीच्या सगळी ज्यासनी 54 मार्क आहेत त्या सगळ्यासनी ग्राउंडला बोलवणार आहेत. तुम्हाला मी आधीगर सांगितलंच, मला फोन आलेला 2-3. आणि आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते लक्षात घ्या. पहिल्यांदा तुम्हाला लागणार आहे की तुमचा जन्माचं प्रूफ. मग जन्माचं प्रूफला आपण काय काय दाखला देऊ शकतो. जर तुमचा शाळा सोडलेल्याचा दाखला असेल तर शाळा सोडलेल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. ही 2 डॉक्युमेंट तुम्हाला जन्माच्या प्रूफला आपल्याला लागतील. त्याच्यानंतर तुम्ही कास्टमध्ये असला तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, EWS असला तर EWS. जर OBC या प्रवर्गातला असला तर तुम्हाला नॉन क्रिमिनल हा दाखला लागेल.
आणि रहिवाशाचा दाखला आपल्याला डोमासाईल लागेल. त्याच्याबरोबरच तुम्हाला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, तुमचा ID proof, licence असा ID proof तुम्हाला काहीतरी लागेल. 10वी 12वीची तुमची जे फॉर्म भरला आहे, 10वी 12वीची मार्क लिस्ट आणि बोर्ड सर्टिफिकेट एवढी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आणि एक महत्त्वाचं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे इथून मागं आपल्याला जायचं आहे, त्यामुळे हे केला व्हिडिओ. त्याच्यावरती थोडा सुतारमाळ म्हणून आहे, तिथं 1-2 किलोमीटर होतो. हे बघा, मी मागून आलो आहे, या मुलासनी पळवत आणले, काटे आहे माझ्या हातात. एक दुसरा मुलगा व्हिडिओ करत होता. आपल्याला 1.5 किलोमीटर नंतर मुलींचा व्हिडिओ करायचा आहे, त्याच्यासाठी थोडं म्हटलं मुलांचा व्हिडिओ कर जा. डॉक्युमेंटचा विषय की आपल्याला तुम्ही 5 किलोमीटर पळणार आहे, मग तुम्ही सगळं सशक्त आहे, तुम्हाला कुठलाही आजार नाही, असा आपल्याला एक फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचा आहे. हे fitness certificate civil surgeon आहे, सॉरी सर्जन, त्याच्याकडून आपल्याला हे काढायचं आहे, सर्टिफिकेट घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही सरकारी दवाखान्यातला डॉक्टर कुठनं जरी घेतलं तरीसुद्धा चालतं, त्याचा काय विषय येत नाही. मग आता आपण मुलींचा व्हिडिओ घ्यायला निघालो. मुलींचं ते बोर्डपासनं मुली मागं पळतात. लक्षात आलं का तुम्हाला? ही सगळी डॉक्युमेंट तुम्हाला लागतील आणि ह्याचं ट्रू कॉपी केलेल्या असाव्या. जे झेरॉक्स प्रत लागणार, ह्याचं एक एक प्रत लागेल तुम्हाला, दोन दोन प्रती ठेवा, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंटला सुद्धा उपयोगाला येईल. बरोबर. ह्या रविवारी आपण कोल्हापूरमध्ये डेमो घेणार आहे. त्या डेमोला ज्या मुलं उत्सुक आहेत, जी मुलं येणार आहेत कोल्हापूरला, त्यांनी मला फोन करा. मला बऱ्याच मुलांनी फोन आलेत. ह्या मुली आहेत बघा, मागं पळतात. तर तुम्हाला ज्यांचं ज्यांचं फॉर्म भरा, जे जी जी कोल्हापूरला आहेत त्या मुलाने आला तर आपण ज्या ग्राउंडवर होणार आहे बावड्याच्या, त्या ग्राउंडवर घेणार आहे. आपल्याला एक प्रॅक्टिस म्हणून चांगलं होईल. जास्त जर मुलं आलं तर आपल्याला भरतीसारखं वातावरण करून आपल्याला पळता येईल, आपलं करेक्ट टायमिंग काढता येईल, आपल्याला किती मार्क पडतात ते आपण भरतीसारखंच सेम टू सेम करणार आहे. रविवारी आपला 12-1 वाजेपर्यंत व्हिडिओ येईल, नक्की व्हिडिओ बघा. बघा, ह्या जर व्हिडिओला ह्या व्हिडिओ बघताना तुम्ही जर नवीन असला तर काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर 100% लाईक करा. मागल्या व्हिडिओमध्ये मी जय हिंद जय भारत म्हटलं, तर एकानं कमेंटमध्ये टाकलेलं जय हिंद जय भारत.
चला चला चला, लास्ट डेमो आहे, लास्ट डेमो आहे, चला.
बघा, ही मी प्रतिभा एक नंबरला.
एक नंबर, एक नंबर, चला चला, लास्ट डेमो आहे.
रायगडची एक मुलगी आहे, तिचा एक्साईजचा पेपर आहे, त्यामुळे ती तिकडे गेल्या.
ह्याच्यानंतर नाही पळायचंय, चला. लास्ट डेमो म्हणून पळायचंय, चला.
तिचं पण ग्राउंड आउट ऑफ आहे.
1.5 मिनिटं तरी कव्हर झाला पाहिजे पहिल्यापेक्षा.
ही प्रतिभा पळते. प्रतिभा मागल्या वेळेला मुंबईच्या मेरिटमधनं बाहेर पडली.
चला, ॲक्सिडेंट झालाय, चला
बघा, ही गोष्ट महत्त्वाची आहे. ही भरती करत असताना काय विषय असतो ते मी तुम्हाला सांगतो की प्रतिभा 102 मार्क पडली आणि बाहेर पडली.
चला चला. 1.5 मिनिटं कव्हर झाला पाहिजे पहिल्यापेक्षा जबरदस्त मध्ये. चला चला आता, चला, स्टेप टाका,
ही बघा, ही मनीषा आहे, हिचंसुद्धा चांगलं फिजिकल आहे, 96 मार्क आहेत तिला.
चल, स्टेप टाक, स्टेप टाक आता.
ही पण बरोबर तिच्याबरोबर प्रतिभाच्या जवळपासच पळत्या.
चल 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 चल, जरा वाढव वाढव जरा, शेवटचा आहे, चल
बघा, लक्षात घ्या की ही भरती आहे, या भरतीच्या ह्याच्यात तुम्ही जर काय असं कमजोर, मी माझं एवढं फिजिकल झालं आहे, मला एवढी मार्क आहेत, असं तुम्ही काटछाट करू शकत नाही.
वाढव जरा, वाढव जरा, वाढव, थोडं राहिलंय.
म्हणजे एवढी मार्क आहे मला, मग माझं होईल काम, 100% होईल, कट ऑफ किती लागेल, एवढं लागलं तर मला एवढं लागेल.
चल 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 चल, पहिल्यापेक्षा 1 मिनिट तरी कमी झाला पाहिजे. लास्ट डे मध्ये ह्याच्या हिशोबानं पळायचं आहे.
ही भरती आहे, ह्या भरतीत कोण काय करू शकतं हे काय सांगता येत नाही, ध्यानात ठेवा. त्यामुळं आपल्याला जे ग्राउंड असेल ते आउट ऑफ का घेऊ शकत नाही आपण, असा विचार करा.
चल चल चल, चांगलं टायमिंग आलंय, चल.
आपल्याला हात नाही, पाय नाही, डोळं नाहीत, काय नाहीत, आपल्याला तर सगळंच अवयव आहेत. त्यामुळं आपल्याला आउट ऑफच घ्यायचं आहे, ध्यानात ठेवा.
गाडीच्या स्पीड पुढे पाहायचं जरा अजून.
आणि जे आपल्याला मार्क पडलेले असतील ना, आउट ऑफ असेल तेच म्हणायचं आपलं कट ऑफ लागणार आहे, तेच मेरिटमध्ये लागणार आहे.
चल, लय भारी टायमिंग आले आत्ताच.
आणि एक जागा असली तर माझीच जागा आहे फिक्स असं म्हणून जर प्रॅक्टिस केलं तरच आपण यशस्वी होणार आहे, नाहीतर यशस्वी होणार नाही.
चल चल, कवर करायला आली पोझिशन चल, मागणं, चल चल, आली बघ ती, चल
लक्षात आलं का तुमच्या?
चल चल, शेवट राहिले आता, चल, 100 मिनिट राहिले, चल,
हा व्हिडिओ इन्स्पायर होऊन तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं फिजिकल करा, चांगले मार्क मिळवा आणि वनरक्षक कार्यरत व्हा.
एवढा लास्ट चालू आहे, चल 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 चल, ॲक्सिडेंट आहे, चल
वनरक्षकसारखी दुटी कुठल्याही याच्यात नाही, मुलीसनी तर अतिशय सुंदर दुटी आहे, ध्यानात ठेवा.
एवढा शेवट, एवढा शेवट, चल, 11 मिनिटं झाली, चल चल, अर्धा मिनिट तरी कमी झालाच पाहिजे.
आणि आपण पोलीसमध्ये भरती झालो नाही तर देवानं आपल्यासाठी काहीतरी अजून बेटर करून ठेवलं आहे असं म्हणा.
शेवटचा डेमो, चल चल, थोडं राहिला झालं,
आपल्या मनात निगेटिव्ह विचार आणू नका, पॉझिटिव्ह विचार आणा आणि 100% आपलं द्या.
100-150 मीटर राहिले फक्त, बघ शेवटचं, चल
100% दिलं तर आजपर्यंत माझ्या तर वाचनात, माझ्या तर ह्याच्यात आलं नाही की ह्या माणसानं 100% कष्ट केलं आणि ह्याचं वाया गेलं, असा सापडणारसुद्धा नाही माणूस.
चल, वाढव जरा, वाढव, चल पुढे बघ, चल आता, चल, मस्त मस्त मस्त, एक नंबर, चला.
बघा, जर असा एखाद्याचं भरती नाही झाला मेहनत करून तर त्याची मेहनत 100% कमी आहे.
गाडी बरोबर पळायचं, चल,
म्हणजे ग्राउंडला त्याला 100पैकी 100 मार्क भेटली ते, असा कोण आहे का विद्यार्थी ज्याला मार्क 100पैकी 100 पडली ते आणि लेखीला 92 मार्क पडले ते आणि ते बाहेर पडला, असं होणार नाही.
गाडी बरोबर पळायचं, गाडी बरोबर पळायचं आहे, ये पळव, गाडी बरोबर पळायचं, ये चल,
ते ओपनमध्ये असू द्या ना तर काहीही असू द्या. बघा, हे का आपण इथं साहेबांच्या मेघडंबरीपाशी टायमिंग घेतोय. बघा, मी प्रतिभाचं टायमिंग तुम्हाला सांगतोय, 11 12, 12:01, 12:02, 12:03 प्रतिभाचं टायमिंग आलं आहे.
ये चल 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 चल. 12-10.
मनीषाचं टायमिंग बघा,
चल ये, चल ये, चल ये, चल थोडं थोडं.
12:10 टायमिंग पडले. म्हणजे दोघींचं पण 1 सेकंद आणि 2 सेकंद.
श्वास सोडा, श्वास सोडा.
बघा, ही 1 सेकंद किती महत्त्वाचं आहे हे तुमच्या लक्षात येईल.
चाला जरा, चाला सोबत.
12 सेकंद किती महत्त्वाचं आहे ते लक्षात येईल की एका सेकंदासाठी तिचं आउट ऑफ टायमिंग हुकलं आहे.
असं
बघा, एका सेकंदासाठी तिची 10 मार्क हुकली ते. म्हणजे आपल्याला एक एक सेकंद मिळवणं महत्त्वाचं किती आहे बघा. एवढ्यासाठी मेहनत करणं किती महत्त्वाचं आहे बघा. आपल्याला मेहनतीशिवाय पर्याय नाही. बघा, काही मुली आल्यात पळत.
चल जरा, थोडं राहिलंय, चल थोडं राहिलंय, चल
बघा, ही एक आल्या, हिचं टायमिंग 12:49, म्हणजे 1 मिनिट धरला तरी 13मध्ये जात्या. इथनं बसते, 2 मिनिट झालं, 12, 13, 14 तिचं टायमिंग पडेल.
चल जरा, थोडं राहिलंय, पळ पळ.
तिला 96 मार्क आहेत. बघा, फास्ट मुलासनी आणायला जायचं आहे, त्यामुळं फास्ट आपण जातोय. तुम्हाला डॉक्युमेंटचं कळालं असेल. आणि आपला डेमो होणार आहे कोल्हापूरला ग्राउंडवर. जी कोण इच्छुक असतील त्यांनी संपर्क साधा माझ्या मोबाईलवर. खाली बघा नंबर दिला आहे, 8975172100 हा माझा मोबाईल आहे, नंबर आहे. ह्याच्यावर फोन करा आणि आपण लवकरच डेमो तिथं घेणार आहे. जर बऱ्याच मुलांचा संपर्क झाला आहे, जास्त मुलं आली तर एक नंबर होईल. की जसं भरतीला 101 मुलं झाली तर भरतीला जसं आपण करतो तशा पद्धतीनं कराय.
चल दिप्या, चल
बघा, ही दोघंजण आलीत गाड्या आल्यामुळं. हा आमचा फौजी आहे. मागल्या बाजूला आयुष्य पळत होता.
चल बाबा, चल, शाबास, एक नंबर आहे.
हा नथुराम आहे, आर्मीची तयारी करतोय. प्रकल्पग्रस्ताचा दाखला आहे त्याच्याकडं.
चल दिप्या, चल.
आमचा दीपक आहे आणि हा अग्निवीर
चल, एक नंबर आहे, एक्सिलंट स्टेप आहे, जबर. गाडी बरोबर पण आमच्या, चल गाडीला पकड मागणं, इथं पुढे मला पुढे जायचं.
कॅमेरामन नवीन असल्यामुळं
चल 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 चल
हा अग्निवीर फौजी आहे. हे मुंबई ब्युरोला ग्राउंड बसले फर्स्ट परिचय याची.
चल, लय भारी टायमिंग आले. चल मित्रा, चल
आणि आता पॅराकमांडोचं ट्रेनिंगसाठी 5 किलोमीटरचं हे करतोय.
चल चल चल.
सगळं झालंय तरीसुद्धा तो पॅराकमांडोला बसायला, पॅराकमांडोचं ह्याच्यासाठी 5 किलोमीटर असतं, 17 मिनटात मारायचं असतं.
शाबास बाबा, शाबास शाबास. चला चला, एक नंबर आहे, एक नंबर आहे. चला
आणि
शेवट डेमो आहे. चला चला.
एका मिनिटाला 40 डिप्स मारायचे असतात आणि 40 स्टमक एका मिनिटाला आणि चिनअप म्हणजे आपण पुलअप्स म्हणतो, ते फौजमध्ये चिनअप म्हणतात.
एक नंबर रे बाबा, एक नंबर, एक नंबर, शाबास. सोडू नको स्टेप, सोडू नको अजिबात.
ते चिनअप आपल्याला 12 मारायचे आहेत.
जबरदस्त बघ.
असं मारल्यानंतर तुमची ह्याच्या पॅराकमांडो म्हणून तुमची सिलेक्शन होतं.
लय जणांना कव्हर केलंय, चल. लय लय जणांना कव्हर केलंय, चल. थोडं राहिलं एकदम.
आपण पॅराकमांडोचा व्हिडिओ टाकलायच.
एवढा जर संपवायचा आहे, चल.
मग तसंच हा मुंबई विहाराला पॅराकमांडोची तयारी करतोय.
एवढा जर संपला संपला विषय, चल. एवढाच चढ, एवढाच चढ आहे, चल. ताकद लाव, ताकद लाव.
हा आपला अक्षाचा चुलत भाऊ आहे.
हात हलव, चल.
अक्षासारखाच फिजिकलला सुद्धा स्ट्रॉंग आहे.
हात हलव, हात हलव, चल.
पण कसं पहिलाच जो विद्यार्थी असतो, शिरक्या नाही, करण नाही, बरीच पोरं नाहीत, त्यामुळं आपण जो पहिला असतो रोहनला सुद्धा जरा त्रास होतो, त्यामुळं रोहन पण नाही.
एवढाच चढायला लास्ट आहे, चल. एवढाच चढाय, चल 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 बाबा, चल. शाबास, चल. एक नंबरच.
मग जे पहिले असतात त्यांचा आपण व्हिडिओ घेत असतो.
एवढाच चढाय, चल. निघाला, चल, निघाला, चल, निघाला, चल.
सगळीच मुलं आपल्याला सारखी आहेत, पण आपण मागं राहिलो तर टायमिंग कसं काढणार, त्यामुळं पहिलाच मुलगा असतो त्याचं टायमिंग काढतो.
वाढायचं आता, चल. शेवट हा गणेश मंदिर, चल तू, चल.
बघा हे 16, आपण आता अंतर वाढवलं आहे.
जबरदस्त टायमिंग आताच, चल. 200 मीटर शेवटचा आहे गणेश मंदिर पर्यंत, चल.
मुली जिथं थांबतात तिथं नाही, आपण मंदिरापर्यंत येतो.
वर बॉडी, चल.
ह्याचं 16:15 आहे.
जवळ जवळ टायमिंग आता, चल.
बघा ह्याचा वेग चांगला आहे.
वाढव स्टेप.
मी मागणं आयुषला घेऊन येत होतो, आयुष पण आला आहे जवळपास.
जवळ जवळ टाकायची, स्पीड वाढवायचं.
ह्याच्या टायमिंग बरोबर सांगतो मी तुम्हाला तिथं गेल्यानंतर.
लांब टाकायचं नाही पाहिजे, जवळ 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 राप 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 वाढायचं, चल चल
इथं स्क्रीनवर बघा टायमिंग दिसतंय, 16:28च्या दरम्यान आहे.
चल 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 चल. हा शाबाश, एक नंबर, एक नंबर.
बघा ह्याची स्टेप आता बघा वाढली, चांगला पळतोय, वेग चांगला आहे, वेग चांगला आहे ह्याला.
जबरदस्त जबरदस्त, चल. कव्हर करायचा दोस्ता सगळ्यांना, चल. या पोराचं टायमिंग तोडायचं तुला, चल.
इथपर्यंत इथनं स्टार्ट करतो आपण.
या पोराचं टायमिंग 17 आहे, चल. तुझं वय चल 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 चल
आता आपण एक्स्ट्रा स्प्रिंट मारायसाठी तेवढं ठेवले. चांगला पळतोय हा सुद्धा.
चल चल
16:52.
चल मित्रा, चल चल. ऍक्सिडेंट आलं टायमिंग, चल चल भावा, चल चल.
अशा आपल्याकडं आउट ऑफ मुलं लगेच होत्यात तयार, कारण आपण घाटाचं प्रॅक्टिस करतोय.
वाढव वाढव जरा, चल वाढव वाढव जरा.
17:1 आत्तापर्यंत आपला फौजी पोचत होतं.
50 मिनिट राहिले, चल.
चांगला पळतोय. 17 टायमिंग आलं पाहिजे ह्याचं.
40 मीटर, चल. 40 मीटर राहिले, चल चल.
17:12, 17:13, थोडंच अंतर राहिले.
30 मीटर आहे शेवटचं, चल. 30 मीटर आहे शेवटचं, चल चल. 20 मीटर बाकी आहे, 20.
बघा 12:23.
20 मीटर राहिले, 20 मीटर राहिले, चल
जे आपली जुनी मुलं आहेत त्यासनी माहीत आहे हे आपलं रनिंग किती आहे ती.
चल लवकर चल.
हे कॅमेऱ्यात खूप असं वाटतंय की हा हे झाला आहे म्हणून. बघा 17:40 टायमिंग आले.
17:45,
हा पहिला मुलगा 17:40 आहे. हे 5 किलोमीटर काय अवघड इव्हेंट नाही. नवजीवन का अकॅडमीतल्या तर पोरासनी नाहीच नाही.
चल पळ.
हा आयुषला मी जरा पळवत आणलाय.
18,
17:55 आयुषचं टायमिंग पडलंय. आयुष आता 10वीला आहे, भाचा आहे माझा, आता 10वीला आहे, पण त्याला पहिल्याच भरतीला भरती करायचं, पॅरा कमांडोतच घालवायचा.
पळ. 18 11 18 15.
18:07 दीपक, 18:09 दीपक हा अनाथमधनं ठाण्याला फॉर्म आहे दीपकचा, त्याचं टायमिंग पडले 18:09.
दीपकला 70 मार्क आहेत. दीपकचं काम झालं तर अतिशय सुंदर होईल. आपल्या अकॅडमीत अनाथ मुलांच्यासाठी मोफत ॲडमिशन आहे. जर कोण असेल तर संपर्क साधा. प्रथमेशला 18:44 टायमिंग पडले.
18:45.
चांगली पोरं पळतात. कोल्हापूरला पण आपण बघूया.
18:55.
18:52, 18:53 सहज मुलं पळतात. रोहित 18 म्हणजे 19 टायमिंग पडलं रोहितचं. बघा, 20च्या पुढल्यापर्यंत पोरांचं टायमिंग घेत नाही, पण जवळपास आली तर मुलं हे करतो आपण. त्यांच्या पुढं असं टार्गेट ठेवतो की 20च्या आतच आलं पाहिजे. 20च्या नंतर आपल्या पळताना बरीच पोरं दिसतात. 20 नंतर येत आला नाही तर व्हिडिओमध्येच घेत नाही, असं आपण हे करतो. त्यामुळं जोरात मुलं पळतात. बघा, अजून आला एक जण, हा अमर आहे. 8 19:51, 19:50.
19.
शाबास गणेश. 19:56.
19:50.
एक नाही मागं थांबला म्हणजे 20 टायमिंग धरू याचं. नाटकं करतोय. ह्याला 106 मार्क आहेत. ठाण्याला आहे, SC NT मध्ये. याचं काम होईल, पण अजून टायमिंग कवर आलं पाहिजे.
20-12.
19 टायमिंग नाही, आउट ऑफच बसलं पाहिजे.
19च्या दरम्यान आलं.
तुम्ही जर हातपाय तुम्हाला चांगला आहे तर तुम्हाला सगळं व्यवस्थित आहे, आणि तुम्ही जर 20मध्ये टायमिंग आणू शकत नसला तर तुमचा काहीसुद्धा उपयोग नाही.
ए जोरात चल. चला चला 5.
आउट ऑफ बसवू शकत नसला तर काहीसुद्धा उपयोग नाही.
20-24.
20:42. बघा, रनिंग अवघड आहे, त्याच्यात काय वाद नाही, पण तुम्ही मेहनतच केली पाहिजे ना. तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता आहे का?
चल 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 साईबाबा चल.
फिजिकल करताना काय करताना मग तुम्ही कमजोर का पडलं पाहिजे? कमजोर नाही पडलं पाहिजे.
20-48. ए चल.
आउट ऑफच टायमिंग आलं पाहिजे, ह्याची तुम्ही जिद्द ठेवली पाहिजे. जर मनात जिद्द ठेवली तरच तुम्ही सक्सेस होणार आहे, नाहीतर सक्सेस होणार नाही. तुम्ही जर थांबला तर तुमची जागा घेणारी दुसरी माणसं आहेत.
21 ए.
20:55च्या दरम्यान आहे.